नमस्कार. हॅलो सह्याद्रीच्या आजच्या भागात मी पूनम चांदोरकर आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आपल्या या आयुष्याच्या प्रवासात ना प्रत्येकालाच काम करावं लागतं. मग ते केबिनमध्ये बसून असो किंवा उन्हामध्ये काम करायचं असो, काम हे काम असतं. त्यात असते जिद्द, चिकाटी, मेहनत आणि त्याग. आणि ही जिद्द, चिकाटी, मेहनत आणि त्याग करत असते आपल्या प्रत्येक घरातील महिला. मग ती कोणत्याही वर्गातली असो किंवा मग कोणत्याही पोस्टवरची असो. त्या सगळ्या महिलांसाठी अंधार फार होता होऊन दीप आली, अंधार फार होता होऊन दीप आली, अंगार पेटलेली ती सांजवात झाली. अशा आपल्या सगळ्या महिलांना आपल्या सखी परिवारातर्फे, सह्याद्री वाहिनीतर्फे महिला दिनाच्या खूप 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 शुभेच्छा. खरं तर प्रत्येक महिला सुंदर असते आणि ती सुंदर असते ती तिच्या सक्षमतेमुळे. ती जेव्हा सक्षम असते, स्वतःच्या पायावर उभी असते ना, तेव्हा ती जास्त सुंदर दिसते. आणि म्हणूनच तिला सक्षम करण्याचं काम तिचं कुटुंब, समाज, सरकार आणि इतर अनेक क्षेत्र असतात जे तिला मदत करत असतात, तिला मदतीचा हात देऊन पुढे आणत असतात. आणि म्हणूनच अशी सक्षम महिला कशी असावी हा संकल्प आजचा आपला असला पाहिजे. आजचा आपला विषय काय आहे ते बघूया. आजचा आपला विषय आहे स्वयंसिद्धा संकल्प दिन. स्वयंसिद्धा संकल्प दिन हा आजचा आपला महत्त्वाचा विषय आणि ह्या महत्त्वाच्या विषयावर चर्चा करण्यासाठी आपण अशा तज्ज्ञ व्यक्तींना आपल्या इथे आमंत्रित केलेलं आहे. आपल्याबरोबर आहेत श्री रामकुमार तिवारी सर. ते आहेत Deputy General Manager, State Bank of India, Thane Model, Mumbai Metro Circle. नमस्कार रामकुमार सर.
नमस्कार.
कार्यक्रमात तुमचं मनापासून स्वागत. श्री रामकुमार तिवारी यांच्या नियंत्रणाखाली ठाणे व पालघर जिल्ह्यातील एकूण 135 शाखा कार्यरत आहेत. तसेच आजचे आपले दुसरे गेस्ट आहेत Shri Vilas Shinde, Assistant General Manager, State Bank of India, Thane शाखा. नमस्कार सर.
नमस्कार.
कार्यक्रमात तुमचंही मनापासून स्वागत.
आज आपल्या दोन्ही तज्ज्ञांकडून स्वयंसिद्धा संकल्प दिन म्हणजे नक्की काय आहे आणि आपल्या महिलांसाठी अशा काय योजना आहेत की ज्याचा लाभ घेऊन आपण अजून पुढे जाऊ शकतो, या सगळ्यांविषयी माहिती जाणून घेऊयात. आजच्या आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. आजचा आपला विषय आहे स्वयंसिद्धा संकल्प दिन. दोघांचंही कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत. खरं तर आज वुमेन्स डे आहे, महिला दिन आहे, खरं तर खूप छान विषय आहे. आणि याच बरोबरीने जेव्हा आपण म्हणतो की प्रत्येक स्त्री सक्षम झाली पाहिजे, आपल्या स्वतःच्या पायावर उभी राहिली पाहिजे. आणि खरं तर आज असं कोणतं क्षेत्र नाही आहे, अगदी अंतराळापासून प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला कार्यरत आहेत. तिला पुढे जाण्यासाठी खरं तर तिचं कुटुंब, समाज याच बरोबरीने अनेक आर्थिक क्षेत्र आहेत, काही बँक्स आहेत की ज्या तिला मदत करत असतात आणि त्याच्यात अनेक सरकारच्या योजनाही असतात. त्या सगळ्यांविषयी आपण जाणून घेणार आहोत. रामकुमार सर, मला तुम्हाला विचारायचं आहे की स्टेट बँक ऑफ इंडिया ही अशीच एक महत्त्वाची बँक आहे. अच्छा, या महिला दिनाच्या निमित्ताने आपल्या महिलांना ती कशी साथ देते, काय सांगाल त्याविषयी?
या बंधू आणि भगिनींनो, सादर नमस्कार और सभी महिला वर्ग को अंतर्राष्ट्रीय महिला दिवस की हार्दिक शुभेच्छा. भारतीय स्टेट बँक ही भारतातील सर्वात मोठी सार्वजनिक क्षेत्रातील बँक आहे, जी विविध बँकिंग आणि वित्तीय सेवा प्रदान करते. SBI वित्तीय समावेशन, डिजिटल बँकिंग, कृषी वित्त पुरवठा, MSME कर्ज आणि शैक्षणिक कर्ज यासारख्या विविध सेवांद्वारे देशाच्या आर्थिक विकासात योगदान देत आहे. भारत सरकारच्या विविध योजना आणि उपक्रमांच्या अंमलबजावणीत SBIची भूमिका महत्त्वाची राहिली आहे. अशा प्रकारे बँकर टू एव्हरी इंडियन म्हणून आपली भूमिका बजावणारी भारतातील सर्वात मोठी बँक <clears throat> म्हणजे SBI आहे. आज जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने आम्ही तुमच्या समोर उभे आहोत. जगभर भारतीय महिलांच्या सामर्थ्य, लवचिकतेचा आणि कर्तृत्वाचा सन्मान करण्यासाठी दरवर्षी 8 मार्च रोजी जागतिक महिला दिन साजरा केला जातो. आजचा दिवस केवळ उत्सवाचा नाही, तर सशक्तीकरणाचा आणि स्त्री पुरुष समानता आणि महिलांना सक्षमीकरणासाठी नव्याने बांधिलकी बाळगण्याचा दिवस आहे. एका प्रसिद्ध व्यक्तीचे एक प्रसिद्ध उद्गार आहे, जे समाजात, कुटुंबात स्त्री काय भूमिका बजावते याचे प्रशस्तीपत्र आहे.
माणसाला एक मासा द्या, तो एक दिवस जेवेल. स्त्रीला मायक्रो क्रेडिट दिले तर ती, तिचा नवरा, तिची मुले आणि तिचे विस्तृत कुटुंब आयुष्यभर जेवेल. आणि म्हणूनच SBIमध्ये आम्ही महिला न केवळ त्यांच्या कुटुंबात नव्हे तर अर्थव्यवस्थेत आणि समाजात देखील महत्त्वपूर्ण भूमिका बजावते हे ओळखतो. ग्राहक, उद्योजक, व्यावसायिक आणि नेते म्हणून त्यांचे योगदान अमूल्य आहे आणि आम्हाला त्यांची सेवा करण्याचा अभिमान आहे. एक अग्रगण्य वित्तीय संस्था म्हणून SBI महिलांना त्यांच्या ध्येय आणि आकांक्षा साध्य करण्यासाठी वित्तीय सेवा, संसाधने आणि संधी उपलब्ध करून देऊन त्यांचे सक्षमीकरण करण्यास वचनबद्ध आहे. मग ती आमची विविध बँकिंग उत्पादने, वित्तीय साक्षरता कार्यक्रम किंवा
नक्कीच सर, आता जसं तुम्ही सांगितलं की स्टेट बँक ऑफ इंडिया ही महिलांसाठी अनेक प्रकारे विविध मार्गांनी साथ देत असे. जसं तुम्ही खूप छान सांगितलं आता की एखाद्या कुटुंबाला जर तिला साक्षरतेचा किंवा एक सक्षमतेचा जर आधार दिला तर तिचं अख्खं कुटुंब पूर्णपणे एका पायावर तिच्या उभं करू शकते ती आणि सामर्थ्यपणे ती आपली वाटचाल करू शकते. आपली चर्चा आपल्याला अशीच पुढे चालू ठेवायची. खरं तर अजून काय काय योजना आहे, त्या सगळ्या योजनांचा लाभ आपल्याला घ्यायचा आहे, माहिती जाणून घ्यायची. पण आता वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. बघत राहा हॅलो सह्याद्री.
या भारत सरकारने
हो, शब्द स्वरांचे बनती गाणे, साजन आनंद तराणे, रसिकांशी ही जुळते नाते घडते जेव्हा सुरेल गाणे. कसे हे घडते मनात येते, भेटू बोलू ऐकू तयांच्या गोष्टी गाण्यांच्या.
सुरेल गाण्यांच्या गमतीदार गोष्टी दर गुरुवार आणि शुक्रवार सायंकाळी 7:30 वाजता आणि शनिवार दुपारी 1:30 वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
फुलात फुलला माळवून सजला मनात रुतला,
फुलात फुलला माळवून सजला मनात रुतला,
रूप ते भाळवणी हो हसला गजरा
गजरा,
शब्द सुरांच्या सुख दुःखाच्या मनात येऊन हळूच हसला.
गडबडला,
मुसमुसला,
अडथळला, पण तरीही हसला गजरा
धुसफुसला, गजरा
गजरा.
प्रतिभावान मनस्वी कलाकार सई परांजपे यांच्या तुमच्या आमच्याशी मनमोकळ्या गप्पा.
आत्तापर्यंतचा माझा प्रत्येक सिनेमा आपापल्या विश्वात बंदिस्त राहिला. म्हणजे स्पर्श अंधशाळेत बहरला, तर चष्मे मजदूर दिल्लीमध्ये बागडला, कथा तर चाळीमध्ये बहरला आणि पपिहाला तर रान मोकळं होतं.
कथा सईची दर रविवारी सकाळी 9 वाजता, पुनःप्रक्षेपण रविवारी रात्री 10 वाजता आणि बुधवारी दुपारी 1:30 वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
विश्रांतीनंतर सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या महिला दिनाच्या निमित्ताने आपला अतिशय महत्त्वाचा असा विषय सुरू आहे, स्वयंसिद्धा संकल्प दिन. प्रत्येक महिला ही आपल्या पायावर उभी राहिलीच पाहिजे आणि हा आजचा आपला संकल्प असला पाहिजे. आणि आपल्याबरोबर आहेत श्री रामकुमार तिवारी सर आणि श्री विलास शिंदेजी. रामकुमार सर, मला तुम्हालाच विचारायचं की जसं आपण बघितलं की स्टेट बँक महिलांना कशी जाते ते, पण त्याचबरोबरीने अनेक विविध योजना आहेत, त्या योजनांची माहिती काय द्याल आम्हाला?
या भारत सरकारने विविध योजना व कार्यक्रमांच्या माध्यमातून ग्रामीण महिलांच्या कल्याणासाठी आपली बांधिलकी सातत्याने दाखवली आहे. ग्रामीण विकास मंत्रालय NRLM योजना म्हणजेच दीनदयाल अंत्योदय योजना म्हणजेच राष्ट्रीय ग्रामीण उपजीविका अभियान अनेक महत्त्वपूर्ण उपक्रमांमध्ये आघाडीवर आहे. बचत गट बँक लिंकेज कार्यक्रम मार्फत दीनदयाल अंत्योदय योजना, राष्ट्रीय ग्रामीण आजीविका अभियान NRLM योजनेने उपेक्षित विशेषतः महिलांची सामाजिक आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी आणि चांगले जीवन जगण्यासाठी आवश्यक संसाधने, कौशल्ये आणि संधी प्रदान करून त्यांच्या आर्थिक उन्नतीमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. बचत गटांच्या स्वरूपात सामूहिक कृती आणि औपचारिक वित्तीय संस्थाकडून परवडणारा पतपुरवठा, उपजीविका प्रोत्साहन, त्यांच्या उत्पादने सेवांसाठी बाजार जोडणी आणि सामाजिक आणि वित्तीय समावेशन यासह वित्तीय सेवाएं प्रवेशाच्या बाबतीत NRLMच्या समर्थनाद्वारे स्त्रिया सूक्ष्म उद्योजकतेतून शाश्वत उत्पन्नाद्वारे आपली उपजीविका उंचावण्यास सक्षम आहेत, ज्यातील त्यांच्या समुदायाचा बदल होऊ शकतो. SBI NRLM कार्यक्रमात सक्रिय सहभागासह सरकारच्या वाढीच्या उद्दिष्टांनी सुसंगत आहे. आमच्या नारी शक्तीवर विश्वास आहे आणि या विश्वासाने SBI NRLM योजनेत आघाडीवर आहे, ज्याने आजपर्यंत 9 लाख महिला बचत गटांना कर्ज प्रदान केले आहे.
नक्कीच, नक्की. धन्यवाद सर, की खरंच खूप छान अशी आता माहिती जशी तुम्ही सांगितली की महत्त्वाचा मुद्दा मला असा वाटतो की 9 लाख आत्तापर्यंत स्त्रियांनी त्याचा लाभ घेतलेला आहे आणि त्यांना सक्षमीकरणात त्याचा खूप फायदा झालेला आहे. त्याचबरोबरीने मला विलास सर तुम्हाला विचारायचं आहे की अनेक योजना आहेत जसं आता सरांनी सांगितलं, पण त्याच्यामधली लखपती दीदी या योजनेबद्दल तुम्ही काय सांगाल?
भारत सरकारने ग्रामीण विकास मंत्रालयामार्फत राबविण्यात येत असलेल्या लखपती दीदी कार्यक्रम सुरू केलेले आहे. यशस्वी महिला NRLM बचत गटामधून यशस्वी महिला सूक्ष्म उद्योजक तयार करण्यासाठी उद्दिष्ट ठेवून भारत ग्रामीण महिलांच्या कल्याणासाठी आपली बचत वचनबद्धता अधिक दृढ केली आहे. लखपती दीदी ही योजना अशा बचत गट सदस्य वार्षिक उत्पन्न 1 लाख रुपये किंवा त्यापेक्षा अधिक वाढवण्यास मदत करेल. आपले माननीय पंतप्रधान दृष्टिकोनानुसार अंतरिम अर्थसंकल्प 2024-25 मध्ये ग्रामीण भागात बचत गटांना 3 कोटी महिला उद्योजक तयार करण्यासाठी लखपती दीदी योजना विस्तार करण्याची घोषणा करण्यात आली आहे. या बाबतीत मी थोडंसं अजून सांगतो की जसं बचत गट आहे, बचत गट बऱ्याच जणांना माहीत नसेल तर बऱ्याचशा ग्रामीण भागामध्ये महिला वर्ग बँकेत येण्यासाठी थोडंसं घाबरतो किंवा कचरतो, माहिती नसते डिटेलमध्ये.
माहिती नसते,
तर त्यासाठी सरकारने एक नवीन स्कीम म्हणजे बऱ्याच वर्षापूर्वी काढली आहे की ती दीनदयाल अंत्योदय योजना याच्या अंतर्गत आहे. सरकारचा मोठा फ्लॅगशिप प्रोग्राम आहे. यामध्ये महिलांचं गरिबी दूर करणे, नंतर महिला सशक्तीकरण करणे, फायनान्शियल गोल्स त्यांना दिलेले आहेत, त्यामध्ये त्यांचे राहणीमान सुधारणे या बाबतीत बँक त्यांना साथ देत आहे. यामध्ये कसं असतं की महिला व भगिनी या 10च्या वरती ग्रुप बनवतात. 10च्या वरती म्हणजे 10 ते 20 मॅक्झिमम ग्रुप तयार करू शकतात. त्यांची 6 महिने स्वतःची मीटिंग होतात, दर आठवड्याला 15 दिवसाला मीटिंग होते. ते स्वतः पैसे जमा करतात. 6 महिन्यात जो फंड त्यांचा तयार होतो त्या बेसिसवरती बँक त्यांना कर्ज पुरवठा करते, जेणेकरून ते उद्योग काहीतरी करू शकतात, जेणेकरून आपल्या कुटुंबाला काहीतरी पैशाचा हातभार लावू शकतात. त्या म्हणजे त्यामध्ये जर त्यांनी 6 महिन्यामध्ये 1 लाख रुपयाची आपली जमा केली, पैसे जमा केले, तर त्यामध्ये बँक त्यांना 3 लाखापर्यंत कर्ज देते, 6 पट देऊ शकते. तसंच पुढे मग तो एक डोस झाल्यावर, फर्स्ट डोस ज्याला म्हणतो आम्ही, फर्स्ट डोस झाल्यावर सेकंड डोस आपण 8 टाइम्स त्यांच्या कॉर्पस फंडप्रमाणे देऊ शकतो. पुढे तिसरा डोस हा 6 लाखाच्या वरतीही आपण देऊ शकतो. असे करून पुढील असे डोस देऊन त्यांना महिलांना कसं फायनान्शियली स्टेबल करण्यासाठी भारत सरकारचा उपक्रम आहे. त्याचप्रमाणे त्या विविध योजनांमध्ये ट्रेनिंगही आहे. जसं कुक्कुटपालनमध्ये स्त्रियांना काही नाही, म्हणजे कुठलेही फायनान्शियल पेपर्स नाही, जसं की ITR, income tax return copy आणा किंवा टाळेबंद मीन्स बॅलन्स शीट आणा किंवा प्रकल्प रिपोर्ट्स आणा, काहीच नाही आहे. हे लखपती दिदीमध्ये NRLM application source करणार आहे आणि ते पुढे बँकेकडे देण्यात येणार आहे आणि बँक तसं त्यांना फायनान्शियली सक्षम करणार आहे.
नक्कीच, खरंच खूप छान सांगितलं की मलाच वाटतं की विलास सर, यातला हा महत्त्वाचा एक मुद्दा आहे की जेव्हा आपण म्हणतो की खूप सारी कागदपत्र असतात किंवा त्या प्रोसिजर असतात आणि कधी कधी तिथे ती महिला कुठेतरी मागे येत असेल, पण इथे आता जसं तुम्ही सांगितले लखपती दिदी योजना, तिथे महिलांना कोणत्याही कागदपत्रांची अशी गरज नाही आहे आणि त्यांना ते लोन किंवा ते जे काही आहे फायनान्स तो त्या व्यवसायासाठी दिला जातो. खरंच खूप छान आहे. त्याचबरोबर मला विचारायचं की आज आपण जो आपला कार्यक्रम आहे की स्वयंसिद्धा संकल्प, प्रत्येकीने सक्षम असला पाहिजे, हा संकल्प आज आपण करणार आहोत. या स्वयंसिद्धा संकल्पाबद्दल आपलं काय मत आहे, काय सांगाल सर?
धन्यवाद मॅडम. जास्त करून महिलांना वाटतं की मीन्स बऱ्याच महिलांना वाटतं की बँक आपल्याला काय देऊ शकते, पण बरेच कर्ज बँक देत आहे. जसं की गृह कर्ज, नंतर सोनं तारणहार कर्ज, नंतर आता जे बचत गटाबाबतीत आपण बोलत आहोत त्या बाबतीत कर्ज, तर तसंच आता स्वयंसिद्धी सिद्धत्या बाबतीत कर्ज मीन्स बँक देत आहे. म्हणजे बऱ्याच बचत गटामधील महिला सुशिक्षित आहेत, तर त्यांना स्पेशल म्हणजे एक एक बचत गटामधले लेडीज यांना 5 लाखापर्यंत कर्ज की जेणेकरून ते स्वतःहून काय तर उद्योग करू शकतात आणि आपल्या कुटुंबास व आपल्या समाजास वाढीव का फायनान्शियली स्टेबल करू शकतात. तर त्यामध्ये SHG entrepreneurs, जे एंटरप्रेन्युअर्स तयार करणार आहे सरकार, त्यामध्ये एक असं आहे की जे बचत गटांचे 2 वर्ष झालेले आहेत, जे 2 वर्षापासून चालत आहे आणि रेग्युलर चालत आहे विदाऊट एनी NPA वगैरे, तर त्यांना सक्सेसफुल ज्यांचा डोस पहिला डोस संपलेला आहे त्यामधील महिला सिलेक्शन करून त्यांना आम्ही पुढील लोन देत आहे, जेणेकरून हे जे सांगण्यात आले ट्रेनिंग्स वगैरे तेही प्रोव्हाइड करत आहे. आमच्या बँकेचे RCTs म्हणजे special training rural self employment training institute आहेत, ज्यामध्ये या विविध ट्रेनिंग फ्रीमध्ये देत आहे, म्हणजे फुकट, त्याच्यामध्ये काही फी नाही, त्यामध्ये राहणं सगळं बँकेतर्फेच असतं. त्यामुळे हे स्पेशल ट्रेनिंग्स जसं की पोल्ट्री फार्म सांगण्यात आलं, नंतर बकरी पालन, नंतर टेलरिंग हे स्पेशल प्रोफेशनल तिथे येऊन शिक्षण देत असतात. नंतर आमच्या इथे स्वयंसिद्ध संकल्प विश्वास आहे आमच्या बँकेचा, ज्याचा अर्थ असा आहे की स्वयंभू निर्धार जो असंख्य स्त्रियांचा प्रवास सार दर्शवितो, ज्याने अडथळ्यांना जुगारून दिले आहे, निखळ निर्धार आणि चिकाटीच्या जोरावर यशाच्या आपल्या मार्गाने कोरला आहे. ही अदम भावना प्रत्येक स्त्रीमध्ये असते, ती तिला आव्हानांना मात करण्यासाठी व सर्व अडचणी दूर करण्यासाठी मदत करत असते. म्हणून त्यांना अदम भावनेचा सतत पाठिंबा देण्यासाठी आमचा प्रयत्न SBIच्या सर्व ग्रामीण शाखांमध्ये स्वयंसिद्ध संकल्पित दिन आज साजरा होत आहे. आज स्पेशली आंतरराष्ट्रीय महिला दिनही साजरा करत आहे. खरे तर या अर्थाने महिला साजरे करण्यासाठी ग्रामीण भागातल्या महिलांना उद्योजकतांना निर्माण करणाऱ्या दृष्टीने बँकेचे स्वयंसिद्ध उपक्रम, महिला बचत गटांसाठी संपर्क कार्यक्रम, कार्यशाळा आणि जनजागृती सत्र आयोजित करण्यात आली आहेत. विद्यमान यशस्वी महिला, ज्या पण यशस्वी महिला झाल्या आहेत, त्यांना आज आम्ही स्पेशली कॉल करून आमचं कृषी एंटरप्राइजेस लोन, किसान समृद्धी ऋण यांच्यासारखे बँकेचे स्वतःचे उपक्रम व कृषी इन्फ्रा फंड आणि जे सरकारचं स्पेशल प्रोडक्ट आहे जे PMFME सारखे सरकारी उल्लेखनीय योगदान दिल्याबद्दल आम्ही त्यांचा सत्कार करीत आहोत. हा दिवस त्यांच्या योगदान, कर्तृत्व आदरांजली म्हणून आम्ही साजरा करून आम्ही संपूर्ण महिला बचत गट समुदाय व विद्यमान महिला उद्योजकांना आमचा पाठिंबा मजबूत करीत आहोत. बँकेचे सर्व अधिकारी व स्टाफ स्वयंसिद्धी संकल्पात दिन उत्साहाने साजरा करीत आहे. एक सांगण्यात म्हणजे की खास बॉम्बेमध्ये जे आपले रुरल प्लेसेस आहेत, पालघर, वाडा, तलासरी, जव्हार, धाकटी डहाणू, सफाळे इथे आमच्या शाखा आहेत आणि त्यांनी हा आमचा आजचा दिवस स्वयंसिद्ध दिन स्पेशली मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे. ह्या शाखा बचत गटे शिबिरे आयोजित करण्यात आली आहेत. बचत गटातील सदस्यांना बचत गट कर्जे, सोने तारण कर्जे, प्रधानमंत्री मुद्रा योजना, नंतर स्टँडअप इंडिया कर्जे व विविध विमा योजनांची माहिती देण्यात आली आहे. ह्या शिबिरामधून 15 बचत गटांना 58 लाखाचे कर्ज देण्यात आले आहे, कर्ज मंजूर करण्यात आले आहे. तसेच 100 बचत खाती प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना व प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना चे अर्ज जमा करण्यात आले आहे.
नक्कीच नक्कीच. जसं आता सरांनी सांगितलं की जी काही माहिती सांगितली लखपती दिदी योजना म्हणजे नक्की काय आहे आणि आज जेव्हा आपण महिला दिन साजरा करत असतो तर ते प्रत्येक महिला आपली सक्षम होणं हे खूप गरजेचं आहे. ही चर्चा आपल्याला अशीच पुढे चालू ठेवायची. आता वेळ झाली का छोट्याशा विश्रांतीची. बघत राहा हॅलो सह्याद्री.
12 एप्रिल 1975ला मुंबई ग्राहक पंचायतीच्या ह्या कार्याचा मुंबईत शुभारंभ झाला.
ग्राहकांना अचूक आणि योग्य मार्गदर्शन करणारा कार्यक्रम.
मेडिक्लेम कंपनी, इन्शुरन्स कंपनीने पैसे खूप सारे कापून दिले होते आणि मला असं सांगितलं गेलं की जे आहे ते बरोबर आहे.
ग्राहक आल्यानंतर ग्राहकांना त्यांचे हक्क, त्यांचे अधिकार काय आहेत हे सांगण्याचं ते एक उत्तम व्यासपीठ आहे.
आणि त्यांच्या समस्यांचे निराकरण करणारा कार्यक्रम.
आयुर्विमा हा एक करार आहे. लाईफ इन्शुरन्स कंपनी आणि ग्राहक या दोन्हीमधला हा करार आहे.
जर तिकडे तुमचं तक्रारींचं निराकरण नाही झालं तर तुम्ही ग्राहक न्यायालयात जाऊ शकता.
जागो ग्राहक प्रसारण दर सोमवारी सायंकाळी 7:30 वाजता, दर मंगळवारी दुपारी 2:30 वाजता आणि दर बुधवारी सकाळी 10 वाजता दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर, सह्याद्री वाहिनीच्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवरही हे प्रसारण आपण पाहू शकता. जाई काजळ प्रस्तुत मैत्र हे शब्द सुरांचे. रसिक हो, संगीताच्या क्षेत्रात स्त्री कलाकारांची प्रतिभावंत आणि अभ्यासू मुसाफिरी हे आपल्या भारतीय संगीताचं खास वैशिष्ट्य. मैत्र हे शब्द तालसुरांचे या कार्यक्रमात स्त्री कलाकारांचा विशेष सहभाग मार्च महिन्यात.
मैत्र से हे ताल सुरांचे, मैत्र से हे शब्द.
बघायला विसरू नका मैत्र हे शब्द सुरांचे, मैत्र हे तालसुरांचे, फक्त दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर. प्रस्तुतकर्ता जाई काजळ. परंपरा 70 वर्षांची.
विश्रांतीनंतर सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. अतिशय महत्त्वाच्या विषयावर आज आपण बोलत आहोत. महिला दिनाच्या निमित्ताने स्वयंसिद्धा संकल्प दिन. आपली प्रत्येक महिला स्वतःच्या पायावर उभी राहणं हाच आपला आजचा संकल्प आहे. खरं तर राम सर, मला तुमच्याकडे यायचं आहे की आता मगापासून आपण काही योजना बघितल्या, आपण स्टेट बँक ऑफ इंडियाच्या काय काय योजना आहेत किंवा महिलांसाठी नक्की किती महिलांनी त्याचा लाभ घेतला आहे, हे या सगळ्याविषयी आपण जाणून घेतलं. पण आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्हाला काय सांगावं असं वाटतं, काय सांगाल?
शेवटी स्टेट बँक ऑफ इंडियाच्या प्रतिनिधींच्या सिद्धी संकल्प दिनी आपण अडथळे <clears throat> मोडून काढूया आणि असे जग निर्माण संकल्प करूया जिथे प्रत्येक स्त्री समृद्धी होऊ शकेल आणि तिची पूर्ण क्षमता प्राप्त करू शकेल. स्त्री पुरुष समानतेला चालना देण्यासाठी, महिलांचे सक्षमीकरणसाठी आणते आरोग्यसेवा, रोजगार, उद्योग, उद्योजकता आणि निर्णय घेण्याच्या भूमिकांमध्ये समान प्रवेश मिळावा घेऊया. धन्यवाद. जय हिंद.
नक्की. जसं आता आपण बघितलं की अनेक योजना आपण बघितल्या, आता योजनांचा लाभ कसा घ्यायचा, मला असं वाटतं की 9 लाखापेक्षाही जास्त महिलांनी अनेक योजनांचा लाभ घेतलेला आहे आणि त्याच्यासाठी आपलं सरकार, अनेक बँक्स आपल्याला मदत करत असतात. फक्त ती माहिती प्रत्येकांपर्यंत पोहोचणं हे गरजेचं असतं. विलास सर, की प्रत्येक महिलेला याची माहिती जावी तर ती कशा पद्धतीने त्यांच्यापर्यंत जाऊ शकते, काय सांगाल तुम्ही?
मी खास हे सांगतो की सगळ्या महिला वर्गांना की ज्यांना या स्कीमच्या बाबतीत पूर्ण डिटेलमध्ये माहिती पाहिजे असेल किंवा काही प्रोडक्टची माहिती असेल तर आमची पोर्टल पण आहे, पण त्यापेक्षा नजीकच्या शाखेमध्ये जावा. फील्ड ऑफिसर आहेत आमचे, रुरल ऑफिसर्स आहेत, ते तुम्हाला डिटेलमध्ये याची माहिती देऊ शकतात.
नक्कीच. खूप खूप thank you. आजचा आपला कार्यक्रम कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. माध्यमं तर तुम्हाला माहीतच आहेत आणि आजच्या दिवशी खरं तर हा आपला संकल्प आहे की आपली प्रत्येक महिला भगिनी, आपली प्रत्येक सखी ही आपल्या पायावर उभीच राहिली पाहिजे. हा आजचा आपला संकल्प या महिला दिनानिमित्त आपण नक्कीच घेऊया आणि फक्त आज एक दिवस नाही तर 365 दिवस महिलांचा सन्मान करूया. याच नोटवर आपला कार्यक्रम संपवूया. सर, तुम्ही इथे आलात आणि इतकी छान माहिती आम्हाला दिली त्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. जय हिंद.
भेटूया पुढील भागात पुन्हा एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.